तर राज्यात सर्वत्र मुसळधार पाऊस बरसतोय. परभणीमध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी हलक्या सरी कोसळतात. मात्र दुधना नदीचं पात्र अद्यापही कोरडं ठाकच आहे. नदी क्षेत्रात पावसाच्या दांडीमुळे दुष्काळी स्थिती आहे. परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी पाऊस बरसतोय, मात्र या नदीपात्रामध्ये नदी परिसरामध्ये पाऊस बरसत नाहीये. त्यामुळे पन्नास गावांवर पाणी टंचाईचा पाणी टंचाईचं संकट आहे. पात्र कोरडं पडल्यामुळं भूजल पातळी सुद्धा खालावलेली आहे. परभणीमधील हे दृश्य आहेत. भर पावसाळ्यामध्ये नदी ही कोरडी ठाक पडलेली आहे. पन्नास गावं दुष्काळाच्या उंबरठ्यावर. त्यामुळे राज्यभरात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय, मात्र परभणीमध्ये अद्यापही पावसानं म्हणावी तशी हजेरी लावली नाहीये. त्यामुळे भर पावसाळ्यामध्ये नदीचं पात्र हे कोरडं ठाक पडलंय. त्यामुळे पन्नास गावं ही दुष्काळाच्या उंबरठ्यावर आहेत. ही दृश्य आहेत परभणीमधील. राज्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय, नदी नाल्यांना पूर आलाय, मात्र परभणीमध्ये वेगळंच दृश्य आहे. या नदीचं पात्र कोरडं ठाक पडलेलं आहे. त्यामुळे या परिसरातील पन्नास गावांवर दुष्काळाचं संकट घोंगावत आहे. दुधना धरणाची पाणी पातळी सुद्धा खालावलेली आहे.